ताथवडे punawale cricket premier लीगच्या जर्सीच्या अनावरणाचा भव्य सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सचिन अहिर, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी आमदार संग्राम थोपटे, आमदार शंकर मांडेकर, भाजप पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे तसेच निवडणूक प्रचार प्रमुख नाना काटे उपस्थित होते. कार्यक्रमात लीगचे स्वरूप, संघाची तयारी तसेच युवा खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देण्यात आली. मान्यवरांनी युवा खेळाडूंना शुभेच्छा देत अशा स्पर्धांमुळे परिसरातील क्रीडा संस्कृतीला चालना मिळेल असे सांगितले. जर्सीचे अनावरण होताच खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी लीगविषयी सर्वत्र उत्सुकता पाहायला मिळत आहे.
खरंच चांगला दिवस आहे. खरं तर मी मागाशी सांगितलं की TPL ही संकल्पना ज्यावेळेस आमच्या मनात आली, पूर्वीचा काळ जर पाहिला आपण तर ताथवडे आणि पुनवळे ह्या ग्रुप ग्रामपंचायती एकत्र होत्या, परंतु कालांतराने ताथवडे ग्रामपंचायत सेपरेट झाली, पुनवळे ग्रामपंचायतीचा कारभार सेपरेट चालू लागला. आणि वाढत्या शहरीकरणापासून जर आपण पाहिलं तर दोन्ही गावांमध्ये वेगवेगळ्या सोसायटीज तयार होत आहेत, नवनवीन लोक राहायला येत आहेत, यांचे कुठं ना कुठं ऋणानुबंध एक व्हायला पाहिजे. आपण पूर्वीचा जर विचार केला तर गाववाले अशी एक पद्धत होती, गाववाले, आणि आता सर्रास आपण बघतो की अनेक लोक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी राहायला येतात. तर गाववाला आणि बाहेरचा हा कुठेही भेदभाव न राहता सर्वांनी एकजुटीने, एक मनाने, शांततेने, संयमेने या ठिकाणी राहावं, यासाठी मी व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने केलेला एक छोटासा प्रयत्न आहे.
TPL हे नाव का दिलं आपण? काय भाव,
TPLचा फुल फॉर्म होतो ताथवडे पुनवळे प्रीमियर लीग.
काय या मागचा उद्देश?
सर, या प्रीमियर लीगचं स्वरूप काय असणार आहे, बक्षिसाचं स्वरूप काय असणार आहे आणि किती खेळाडूंचा सहभाग आहे?
बक्षिसाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर पुरुष संघासाठी आणि स्त्रिया संघासाठी, म्हणजे लेडीज टीमसाठी आणि जेंट्स टीमसाठी सेपरेट सेपरेट बक्षीस ठेवलेले आहेत. पुरुष संघासाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे 99,999 रुपये, सेकंड पारितोषिक ठेवलेलं आहे 77,777 आणि थर्ड पारितोषिक ठेवलेलं आहे 55,555. तसेच महिलांसाठी आपण पहिलं पारितोषिक ठेवलेलं आहे 77,777, द्वितीय पारितोषिक ठेवलेलं आहे 55,555 आणि तृतीय पारितोषिक ठेवलेलं आहे 33,333 आणि महिलांसाठी चौथं बक्षीससुद्धा ठेवलेलं आहे 22,222 रुपये. सामन्याच्या लास्टला प्रत्येक सामन्यानंतर ज्यावेळेस फायनलचं वेळ येईल, फायनलला आम्ही best of the bowler, best of the fielder, best of the batsman आणि best of man of the match हे सर्व पारितोषिक आम्ही ठेवलेले आहेत.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न असेल राजकीय स्वरूपाचा. आज या उपक्रमातून तुम्हाला तुमच्या आमदारांनी, प्रवक्त्यांनी हिरवा कंदील दाखवला, काय भावना आहेत, काय वाटतं?
हा सर्वश्री निर्णय हा पक्षश्रेष्ठींकडे जातो.
सचिन भोयर हे आमचे नेते आहेत आणि जर त्यांच्या मनात असेल आणि त्यांच्या इच्छा असेल तर त्यांनी बोललेलं निश्चितच कार्य पूर्ण होईल.
खरोखरच ताथवडे या गावामध्ये आणि विशेषतः हा शहरामध्ये वाढणाऱ्या नागरिकांना लक्षात ठेवून सर्वांनी एकसंघ कसा यायला पाहिजे आणि हा एकोपा कसा केला पाहिजे आणि त्याची सुरुवात आज TPL म्हणजे प्रीमियम लीगच्या माध्यमातून करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मी आज त्यांना आवाहन केलं की हे निवड फक्त क्रिकेट पुरता मर्यादित न ठेवता पुढच्या काळामध्ये पण देखील याला ALM, ज्याला आपण एरिया लोकल मॅनेजमेंट आपण म्हणतो, या माध्यमातून पण केलं पाहिजे. कारण अनेक नागरिक ज्यावेळी नवीन नवीन योजनेमध्ये येतात त्याच्या नागरिक सुविधा कशी असली पाहिजे, काय असलं पाहिजे आणि पुढे आता हा त्यांचं शहर होणार आहे, या सर्वांना लोकांना एकत्रित आणण्याचा एक अभिनव प्रयत्न त्यांनी केलेला आहे, त्याबद्दल त्यांचा कौतुक. आणि चेतन पवारांच्या पुढाकाराने पुढच्या काळामध्ये इकडच्या समस्या पण सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण वचनबद्ध आहोत या दृष्टिकोनातून पण देखील आव्हान मी असेल वेगवेगळ्या या व्यासपीठावरती सर्व मंडळींनी, नेते मंडळींनी करून करण्याचं काम केलेलं आहे. हा अभिनव प्रयत्न आहे आणि ही सुरुवात पहिली केली. आणि म्हणून मी आता त्याला सांगताना सांगितलं की आता तू कॉम्पिटेटर वाढवलेला आहे, पण काय काळजी करू नका, किती कॉम्पिटेटर जरी असले तरी आमच्यासारखे कोच त्यांच्या मागे असल्यामुळे मॅच हेच ती जिंकतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
या भागातून चेतन भाऊ पवार हे
तो अधिकार पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींचा आहे, पण नक्कीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अत्यंत आनंद होईल की चेतन पवार सारखा कार्यकर्ता ज्यांनी आज युवा सेनेला एवढं नेतृत्व देण्याचं काम केलेलं आहे, आगामी काळामध्ये त्यांनी लोकांचे प्रश्न सोडण्यासाठी महानगरपालिकेमध्ये जावं अशी माझी अपेक्षा. आताच आणि संजय वाघोरेजी, चाबुकस्वारजी आम्ही सर्वांनी बसून आढावा घेतलेत. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये पहिल्यांदा मुलाखती पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे आणि लवकरात लवकर महाविकास आघाडी किंवा कशा प्रकारे जायचे या सर्व घटकांशी चर्चा करून आमची उमेदवारीची यादी पहिली जाहीर करण्याचा आमचा मानस आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे चेतन पवारांचं नाव असेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
सर, एकंदरीत या
कसं आहे बघा, बिहारचा परिणाम हा काय राज्यावर होऊ शकत नाही वेगवेगळ्या राज्यामध्ये. मग कर्नाटकाचा परिणाम महाराष्ट्रात का होऊ शकला नाही किंवा इतर का होऊ शकला नाही? वेगवेगळ्या राज्याची वेगवेगळी भौगोलिक परिस्थिती असते. अर्थात हा निर्णय सर्वांना धक्कादायकच आहे. म्हणजे मला असं वाटते आमच्या सर्वांपेक्षा जास्त धक्कादायक नितीश कुमारजींनाही होता आणि भारतीय जनता पार्टीला पण होता. पण त्याचे विश्लेषण आता लवकरात लवकर होईल. पण निवडणुका कोणीतरी जिंकल्या म्हणजे त्याचा परिणाम काय दुसऱ्या राज्यावर होईल अशातला भाग नाही आणि महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिकामध्ये अजिबात होणार नाही. उमेदवारांनी आतापर्यंत मुलाखती देण्याचं काम केलेलं आहे. तर उत्साह आहे, पण उत्साहामध्ये अतिउत्साह राहता कामा नये. पण प्रत्येक प्रभागावाईज आम्ही सर्व आज चर्चा केली. प्रमुख चेहरे लक्षात ठेवून त्यांच्या प्रभागाच्या माध्यमातून आगामी काळामध्ये त्या त्या भागामध्ये त्या प्रभागामध्ये त्यांनी नेतृत्व करून उमेदवाराची जमवाजमवी केली पाहिजे, पुढाकार घेतलं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर महाविकास आघाडीवरती कुठच्या सीट्स मागायचे, कुठच्या आपण सोडायचे, कशा प्रकारे रणनीती करायची, या सर्व गोष्टीची चर्चा आम्ही करणार आहोत.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.